Subscribe करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा किचनमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला. श्रावण म्हटला की पटकन आपल्याला आठवते त्या लाह्या. लाह्या ह्या आपल्याला नागपंचमीला सुद्धा लागतात. नाग नागपंचमीला बाया वारुळात जातात आणि वारुळामध्ये जाऊन तिथे त्या लाह्या वाहतात. म्हणून श्रावण महिन्यात आपल्याला लाह्यांची आठवण होते. म्हणून आपल्याला आज लाह्या बनवायच्या आहेत. लाह्या कशा आहेत? लाह्या ह्या पौष्टिक आहे, खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे लाह्या. लाह्या ह्या हलक्या आहेत, ज्वारी ही हलकी असते. तर आपल्याला ज्वारीच्या लाह्या बनवायच्या आहेत. तर खाण्यासाठी जी दादर मिळते ती वेगळी असते, हं त्याच्याही लाह्या आपण बनवू शकतात. आणि ज्वारी असते एक, त्याच्या पण लाह्या आपण बनवू शकतो. पण ज्वारीमध्ये हा तिसरा प्रकार आहे, तर याला फटफटी असे म्हणतात. आमच्याकडे फटफटी असे म्हणतात. ती पांढरं शुभ्र असते आणि खूप बारीक असते. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते किती पांढरं शुभ्र आणि खूप बारीकही असते. म्हणून याच्या ह्या स्पेशली लाह्यांची असते. तर याच्या लाह्या खूप छान होतात. तशा तर दादरच्या, ज्वारीच्या त्याच्याही लाह्या होतात, पण याच्या लाह्या खूप पटकन होतात आणि छान होतात. म्हणून मी ही फटफटी म्हणून ज्वारी आहे ती आणलेली आहे. तर आपल्याला ती कशी करायची आहे, कशा बनवायच्या त्या लाह्या, ते आपण आता बघणार आहोत. सोपी पद्धत आहे आणि लवकरात लवकर बनणारे आहेत. तर आपण आता बघू. मी एवढ्या वाटीभर ही ज्वारी घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये या ही ज्वारी टाकायची आहे. चला तर आपण आता बघूया. तर मी आता हे पातेलीत पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि पाणी हे असं उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही ज्वारी टाकायची आहे. हिला मी आधी स्वच्छ केलेली आहे, धुवून घेतलेली ती आणि निवडून घेतलेली होती ज्वारी अगोदर. हिला आता उकळी द्यायची. एक एक उकळी आल्यानंतर पाच मिनटे याला आपण झाकण झाकून ठेवणार आहोत. सोपी पद्धत आहे अगदी. हे बघा, याला उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आता आपण याला गॅस बंद करणार आहोत. बंद केल्यानंतर याला आपण पाच मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण याला चाळणीत काढून घेणार आहोत. आपले पाच मिनटं झालेले आहे. आपण हे पाणी आता चाळणीमध्ये गाळून घेऊ. ही वरची जी ज्वारी आहे ना, तिला आपण आधी काढून घेऊ आणि तिला टाकून देऊ आपण ही.
बघा आता हिला आपण आता पाणी असं हे निथळून घेतलेलं आहे आणि हिला आता आपल्याला पसरून घ्यायची आहे. बघा आपण आता हे पाणी निथळून घेतलेलं आहे, कोरडं झालेलं आहे अगदी ज्वारी. आता आपण हिला कॉटनचा कुठलाही कपडा घ्यायचा आणि त्यात आपल्याला हे पसरून घ्यायची. हिला आठ ते दहा तास हिला कोरडी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लाह्या फोडायच्या आहेत. हिला आता अशी अशा प्रकारे हिला हवेत सावलीतच पसरवायची, हिला उन्हात ठेवायची नाही आहे. बघा असं पसरून ठेवायची हिला आणि वाळल्यानंतर आपण लाह्या बनवणार आहोत. बघा आपली ज्वारी ही वाळून गेलेली आहे, अगदी कोरडी झालेली आहे, मस्त आहे. बा तुम्हाला दाखवते, खूप छान कोरडी झालेली आहे. आता आपण याच्या लाह्या करू. बघा मी लोखंडी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर तुम्ही फ्राय पॅन असेल नॉनस्टिकचं तेही ठेवलं तरी चालेल, कुकर ठेव कुकर घेतला तरी चालेल, कुकरमध्येही चांगल्या होतील. कुठल्याही ह्याच्यात घ्या तुम्ही, कुकरमध्ये, नॉनस्टिकच्या फ्राय पॅनमध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये. मी कढई ही गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. तिला खूप चांगली तापू द्यायची एक दोन मिनटं आणि मग फक्त मूठभर लाह्या टाका, ज्वारी टाकायची आहे. बघा मूठभर याच्यात खूप लाह्या लाह्या तयार होतात, काही जास्त जास्त टाकायचे नाही, थोड्या ज्वारीमध्ये खूप लाह्या तयार होतात. गॅस हा मोठा ठेवायचा आहे आपल्याला आणि थोडंसं कपड्याने अगोदर सुरुवातीला हलवून घ्यायचं आहे असं मोठ्या गॅस करून आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. नंतर जेव्हा लाह्या फुटायला लागतील त्यावेळेस आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. बघा आधी खूप छान तापून घेतली कढई. तुमच्याकडे लोखंडी कढई नसली, कुकर असला कुकरमध्ये केलं तरी चालेल. बघा आता लाह्या फुटायला सुरुवात झाली, तर आता झाकण झाकून द्यायचं. गॅस हा थोडा मोठाच ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये थोडंसं हलवून द्यायचं, म्हणजे ते ज ज्वारी पसरून जाणार आणि मग ती खाली चिटकणार नाही आणि कळ करपणार नाही. बघा किती छान आवाज होतोय. आता गॅस थोडा कमी करून द्यायचा, थोडं उघडून बघून घ्यायचं. हां, अजून होत आहेत, अजून त्या उडत आहेत. हे बघा, थोडंसं पसरून दे, असं हलवून घ्यायचं म्हणजे खाली लागणार नाहीत. बघा बघा किती छान लाह्या झालेल्या आहेत आपल्या. बघा, एकही दा ज्वारीचा दाणा राहिलेला नाही आहे, पूर्ण लाह्या तयार झालेल्या आहे. बघा बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर केलं नसेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटनला प्रेस करा. लाह्या ह्या लाही कुठेही छान लागतं दूध साखरबरोबर, आणि लाह्यांचा चिवडाही आपण करू शकतो, तोही छान लागतो आणि पचनाला पण हलका असतो आणि पचायला खूप छान आहेत आणि पौष्टिक पण आहेत लाह्या. अशा प्रकारे आपण लाह्या तयार केलेल्या आहेत. बघा, दोन तीनच मुठमध्ये इतक्या इतक्या लाह्या झालेल्या आहे आपल्यावाल्या.